नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज आपण व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहो की आपल्याला म्हणजे बाजारामध्ये मिळते आपल्याला Barik shev आपल्याला माहिती आहे, पण घरी बनवताना आपल्याला साच्याची गरज लागते. पण ज्यांच्याकडे साचा नाही आणि पटकन आपल्याला बनवायची आहे, अर्ध्या तासाच्या आत आपल्याला बनवायचं सर्व, तर कसं आपण घरगुती वस्तू वापरून एकदम बाजारासारखी शेव, एकदम बारीक आणि कुरकुरीत शेव बनवणार आहात, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया कशी बनते ही शेव. तर ही शेव बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला बेसन चाळून व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं बॅटर एकदम म्हणजे व्यवस्थित होईल. नंतर आपल्या चवीनुसार आपण त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि ओवासुद्धा टाकू शकतो. आपण हवं असल्यास त्याच्यामध्ये जिरासुद्धा टाकू शकतो आपल्या आवडीनुसार. आणि बॅटर बनवताना पाणी आपल्याला हळूहळू टाकायचं आहे, जेणेकरून त्याच्या बेसनामध्ये गोळे तयार नाही झाले पाहिजे. तर हळूहळू एकदम शांतपणे पाणी टाकायचं आहे आणि बॅटर बनवत घ्यायचं आहे. जेव्हा आपलं बॅटर तयार होणार, पूर्ण पाणी मिक्स होणार, तर त्याला आपण पंधरा मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर Barik shev बनवण्यासाठी आपण बिसलरी बॉटल यूज करणार आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला झाकणाचा यूज करायचा आहे. झाकणाला आपण असं या प्रकारे असं छिद्र पाडायचं आहे. आपण पिन यूज करू शकता, सुई यूज करू शकता. थोडंसं गरम करायचं, नंतर त्याला छिद्र व्यवस्थित पाडल्यानंतर व्यवस्थित झाकण धुवून घ्यायचं, जेणेकरून प्लॅस्टिकचा वास आपल्या शेवला नाही लागला पाहिजे. नंतर बेसन पॅकेटचा आपण यूज करणार आहोत आपण त्याच्यामध्ये बॅटर भरण्यासाठी बॉटलमध्ये, जेणेकरून बॅटर जास्त सांडणार नाही. तुम्ही हवे असल्यास वेगळ्या प्रकारे बाटलीमध्ये बॅटर भरू शकता. पॅकेटचा यूज करायचा असेल तर वरच्या साईडनं पूर्णपणे कट करायचा आहे आणि खालच्या साईडला आपल्याला कोपऱ्याने कट करायचं आहे, जेणेकरून त्या साईडनं आपल्याला बॅटर भरता येणार आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये जसं केलं मी तसं सेम टू सेम करू शकता. आपलं शेवचं बॅटर तयार झाल्यानंतर आपण आता तेल गरम करणार आहोत. तेल फुल गरम करायचं आहे, जेणेकरून म्हणजे आपल्या शेवमध्ये तेल राहत नाही. जर आपण तेल जर जास्त गरम नाही केलं आणि हलक्या हलक्या थंड याच्यामध्ये जर काढलं तर शेवमध्ये तेल खूप जाते आणि शेवटी आपल्या शेवमध्ये सुद्धा तेल आपल्याला बघायला मिळते. त्याच्यामुळे तेल आपल्याला पूर्णपणे गरम करायचं आहे. आणि व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, असं चेक करून घ्यायचं आहे की नेमकं तेल गरम झालं की नाही.
तर जेव्हा आपण शेव काढायला घेतो त्याच्या अगोदर आपल्याला बाटलीचे झाकण पूर्णपणे व्यवस्थित लागले का नाही चेक करायचं आहे. ही पद्धत एकदम सोपी आणि जुगाडू पद्धत आहे, घरी नक्की ट्राय करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, या प्रकारे असं वरच्या साईडनं आपण प्रेस करू शकतो आणि राऊंड राऊंड करून आपण पूर्णपणे एक बघू शकता इथं तयार होते आपले इथं Barik shev. शेव पूर्णपणे आपण तेलात सोडल्यानंतर झाकण एकदा पुन्हा आपण काढून घ्यावं लागते, कारण की झाकणामध्ये जे आपण प्रेस करतो त्याच्यामध्ये काही कण असे असतात की ते आपल्या जे आपण होल केलेले त्याच्यामध्ये अटकतात. तर दुसऱ्या वेळेस काय होते, शेव आपली बरोबर निघणार नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागते, त्याच्यामधलं जे अटकलेलं बेसन आहे ते व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे झाकण आणि त्या झाकणाला व्यवस्थित झटकून वगैरे घ्यायचं आहे आणि पुन्हा बॉटलला लावून घ्यायचं आहे. आणि सेम प्रोसेस आपल्याला शेवटपर्यंत करायची आहे. शेव हलकी हलकी आपल्याला लाल दिसायला लागली की पुन्हा त्याला पलटी करायची आहे आणि पलटी केल्यानंतर एक दोन मिनटं जास्त ठेवायचं नाही आहे, कारण की ती पूर्ण करपून जाऊ शकते. लगेच काढून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये बघ-, बघा तुम्ही जसं मी केलं आहे सेम टू सेम प्रोसेस करू शकता. तर I hope तुम्हाला ही पद्धत समजली असेल. आता समोरचा व्हिडिओ आपण फास्ट फॉरवर्ड करत आहोत कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा मित्रांनो आणि ताईंनो, सेम टू सेम बाजारात आपल्याला जशी मिळते शेव तशीच आपण बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा बनवू शकता आणि कोणी कोणी हे घरी ट्राय केलं कमेंट करून एकदा नक्की सांगा. धन्यवाद.